नमस्कार. पाळीव प्राण्यांमुळे माणसांचं आयुष्य खूप समृद्ध होतं, खूप सुखकर होतं. वेगवेगळ्या कारणांसाठी, वेगवेगळ्या उपयोगांसाठी हे वेगवेगळे पाळीव प्राणी पाळले जातात. कोणताही प्राणी आपण ज्यावेळेला पाळतो त्यावेळेला त्या प्राण्याची जबाबदारी ही माणसाकडे असते किंवा ती माणसाने घेणं अपेक्षित असतं. आणि प्राणी जे लोकं पाळतात त्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांचीसुद्धा किती काळजी घ्यावी लागते. अगदी सर्दी खोकल्यापासून ते कॅन्सरपर्यंत त्यांना वेगवेगळे आजार होतात. त्याच्यामध्ये डोळ्याचे आजार हे सुद्धा काही वावगं नाही आहे. खूप प्राण्यांना डोळ्यांचे वेगवेगळे आजार होतात. आमची एक गावठी कुत्री आहे, तिचं नाव काळू. तिला डोळ्यांचा आजार झाला होता आणि त्याची गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. एक दिवस असं लक्षात आलं की तिचे डोळे खूप लाल झालेत आणि तिची बुबुळंसुद्धा खूप लाल झाली आहेत. प्राण्यांना कोश कोणतीही गोष्ट झाली की आपण नेहमी व्हेटकडे धाव घेतो, हेच योग्य आहे. कारण बऱ्याच वेळेला काय असतं की आपले माणसांची जी औषधं असतात ती कुत्र्यांना लागू पडत नाहीत किंवा कुत्र्यांसाठी किंवा मांजरांसाठी किंवा इतर प्राण्यांसाठी ती औषधं विषासारखं काम करतात. माझी बहीण कस्तुरी भडसावळे, ती व्हेट आहे, व्हेटरनरी सर्जन आहे. पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये I व्हेट नावाची क्लिनिक्स आहेत. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी यांचे डोळे इथे बघितले जातात. प्राण्यांच्या डोळ्यांविषयी जे सगळे कोणते कोणते जे आजार असतात इथे ट्रीट केले जातात. काळू नावाची जी आमची कुत्री आहे तिच्यावरती तिने कशा पद्धतीने सर्जरी केली हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे.
हिचं नाव काळू, बहिणीच्या शेतावरती असते. गेले सहा महिने सिव्हिअर ड्राय आयचा प्रॉब्लेम आहे. ड्राय आय म्हणजे तिच्या डोळ्यामध्ये अश्रूच तयार होत नाही आहेत आणि अश्रू तयार नाही झाले, डोळे असे बारीक बारीक होतो, म्हणजे खूप त्रास होतो. डोळ्यावरती ब्लड वेसल्स येतात, घाण तयार होते. ते आत्ता जी अशी बारीक बारीक डोळे करून उभी आहे, ते सगळे औषधं वगैरे घातल्यानंतर सुद्धा तिचं टिअर प्रोडक्शन म्हणजे जे अश्रू तयार होण्याची क्षमता आहे ती संपलेली आहे. जे आता सहा महिने तिला अशी औषधं चालू आहेत ज्याच्यामुळे तिचा अश्रू तयार करण्याची क्षमता वाढायला पाहिजे. कुठल्याच औषधांना रिस्पॉन्ड करत नाहीत प्राणी किंवा कोणी, तेव्हा मग आपल्याला शेवटी सर्जरी करायला लागते. ज्या बऱ्याच वेगवेगळ्या सलायवरी ग्लँड्स असतात, म्हणजे आपले लाळ तयार करण्याच्या ग्लँड्स असतात, त्याच्यातली एक जी इथे कानाच्या खाली असते ते त्याला म्हणतात parotid salivary gland. Tear production absolutely zero आहे, म्हणजे कुठे अजिबात शून्य, म्हणजे अजिबात ओलं झालेलं नाही आहे. ग्लँड एका साईडला असते आणि ती एका नळीतनं तोंडामध्ये येते, त्याला म्हणतात पॅरोटिड डक्ट. लाळ आणि अश्रू हे साधारण सिमिलर कंपोजिशनचे असतात, एक्झॅक्टली सेम नसतात पण सिमिलर असतात. ती जी डक्ट आहे ती आपल्याला तोंडामधनं आज तिची डोळ्यामध्ये आपण शिफ्ट करणार आहोत. ह्या सर्जरीचं नाव आहे पॅरोटिड डक्ट ट्रान्सपोजिशन.
इथे.
आपल्याकडे असलेले जे पाळीव प्राणी असतात ते आपल्या कुटुंबातले घटक असतात आणि अशा कुटुंबातल्या घटकांना ज्या वेळेला काही त्रास होतो त्यावेळेला आपण डॉक्टरकडे जाणं ही फार महत्त्वाची गोष्ट असते. कारण आपल्याला ज्यावेळेला सर्व्हिस देण्याची वेळ असते त्यावेळेला त्या प्राण्यांनी पुरेपूर त्यांचा विचार न करता त्या प्राण्यांनी आपल्याला सर्व्हिस दिलेली असते आणि ज्या वेळेला त्या प्राण्याची गरज असते त्यावेळेला आपण त्याला सर्व्हिस देणं, आपण त्याला बरं करणं ही जबाबदारी आपली असते. तुमच्याही डोळ्यांच्या आजारांसाठी आयव्हेट क्लिनिकचा जर का तुम्हाला उपयोग होत असेल तर नक्की तो उपयोग करून घ्यावा. क्लिनिकचा फोन नंबर आणि त्यांची वेबसाईट खाली दिलेली आहे आणि शिवाय डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. आपल्या प्राण्यांना दिसणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यांच्यासाठी तो एक खूप महत्त्वाचा सेन्स असतो आणि आपल्या प्राण्यांनी ज्यावेळेला आपल्याला आयुष्यभर काम दिलेलं असतं आणि आता ज्यावेळेला त्याला आपली गरज असते त्यावेळेला आपण ती मदत त्याला करणं ही महत्त्वाची माणुसकी आहे असं मला वाटतं.